आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हजरत ख्वाजा गरीब नवाज व हजरत सय्यदना इशाक शहा कादरी यांच्या उरूस निमित्त जुन्नर शहरात मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उम्मत की खिदमत फाउंडेशन, सात सोशल फाउंडेशन, डॉक्टर पंजाबराव कते फाउंडेशन, मोहन ठुसे नेत्र संशोधन संस्था नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सदर मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता हनुमान हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जुन्नर इथं सदर मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलंय. असं निमंत्रण डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर रफिक मोकाशी, कामगार नेते इरफान सय्यद, गुलामनबी शेख यांनी दिलंय. सदर शिबिरात कर्करोग, हृदयरोग, बालरोग, मेंदू आजार, नेत्र व मोतीबिंदू, स्त्रीरोग, त्वचारोग, मानसिक रोग, दंतरोग, कान, नाक, घसा, अस्थि आणि मणक्याचे आजार तपासणी होणार आहे. महिलांसाठी मोफत कर्करोग तपासणी म्हणजेच मोफत स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले व मुख्यमंत्री मोफत सहाय्यता निधी योजनामधून मोफत ऑपरेशन केले जातील. तसेच नाव नोंदवणाऱ्या पेशंटला डॉक्टर कथे डायग्नोस्टिक, आळेफाटा, जुन्नर, नारायणगाव, मंचर इथं 50% सवलतमध्ये केले जातील. त्यामध्ये mammography, X-ray, MRI, sonography, CT scan, 2D echo, EEG, ECG, pathology तपासणी यांचा समावेश आहे. बुकिंगसाठी संपर्क मोबाईल नंबर 9867797287 व 9860993702 यावर संपर्क करावा. जुन्नरहून मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.